तर मी काय कामाला जायच ना, घरीच आहे. बरं वाटेना मला, माझी तब्येत लय बिघडली. ये की इकडं अशी. काल मी यासाठी तोंड दाखवत नव्हतो, हे इथलं कट मारायचं राहिलंय. मग सकाळी कैची घेऊन मी बसलो होतो कट माराया, पण ते चुकायलंय म्हणून मी काय केलं, उगा मिशाच बाबतीत रिस्क घेत नाही मी, म्हणून दिलं ठेवून. तब्येत बरी नाही माझी, बरं वाटेना मला. तू का व्हिडिओ बनवत नाही? हा
काल टाकायला गेलंच नाही पोरग.
का बनवलेला आहे का व्हिडिओ?
नाही बनवलं.
मग टाकायला गेलं नाही पोरग म्हणजे. मी काल घरीच आहे ना, खोटी कशाला बोलती.
खोटे बोलायला काय का बनवलं नाही काल टाकायला कुणी जाणार नव्हतं. तुम्ही तर घरात बसून झोपलेलं होतं.
आता मी आहे की, आता मी आहे की, पण माझा व्हिडिओ टाकायला जातोय तर मला टाकणं होतंयच की.
दिवसभर झोपलेला.
तर मला काय बरं नाही, त्यामुळं मी आहे घरीच. आणि झालंय मॅटर असा, माझ्या भावाचा मुलगा दीपक, त्याच्या प पोराला बरं वाटेना, त्याला आता बाळ झालंय ना, मागं दिवाळी दिवाळीच्या आधीच एक दोन एक महिने झाले त्याला बाळ होऊन, तर त्याला बरं वाटेना, मग तो पण आहे ॲडमिट. मग ही बोलली चला तुमचं पण काम करू आणि बाळाला पण बघून येऊ, म्हणजे जावं यावं लागतंय ना अशा वेळेस. आणि ॲक्च्युली आम्ही तो बाळ जन्मला ना तेव्हा पण नाही जायला, आम्ही सोयाबीनच्या कामातच होतो आधी. मग नंतर सोयाबी सोयाबीनचं संपलं की दिवाळी होती, आणि मग नंतर तिनं काय केलं, त्या म्हणजे दिप्याच्या बायकोने, म्हणजे आमच्या सुनाने, सून म्हणजे दीपक हा माझ्या भावाचा पोरगा आहे, तो दिसतोय माझ्यासारखाच, माझा भाऊ असल्यासारखाच, पण भावाचा पोरगा आहे तो. मग त्यानं बाळ लहान आहे, ते पण जातात ऊसतोडीला, मग थंडी पण खूप सुटली आहे, त्यामुळं तिला पाठवून दिलं तर तिच्या आजीकडं, म्हणजे तिच्या आईच्या आईकडं पाठवलेलं तिकडं, इथंच धाराशिव जवळ गाव आहे तिकडं. मग तिकडंच होती ती, म्हणून आम्ही काय केलं, आता जेव्हा इकडं येईल तेव्हाच जा बघता येईल म्हणून नाहीच गेलो आम्ही, ते राहूनच गेलं आमच्याकडून जाण्याचं. मग आज दवाखाना पण करून यावा म्हणलं, आणि त्याला पण भेटावं, आणि माझ्या हा हा कट एक मारायचा आहे मला, चेहरा पण दाखवू वाटेना असं झालंय ते काल सोंग हातानं. दिवसभर मला काही वेळच नव्हता, अर्धा लिटर दूध जाळून टाकला पूर्ण. एवढं येड्यागत लक्ष कुठं असतंय तुझं, ना काय करते ना काय की. पोरगी ती दिवसभर काय खाईल बरं आता. अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवला हिनं, बाकी आपण डेअरीला टाक देतो दूध. हिनं ठेवलेला दूध असा चुलीवरच त्या पातेल्यात गरम करायला आणि बसली गप्पा मारा, सगळा झाला खवाच तयार झाला त्याचा, आणि परत खात बसली उलताना घेऊन तो दूधवाला <laughs> तिथून बघायला लागला हे. तो आम्ही ज्या पोराला दूध देतोय ना तो चालला होता, मग त्यानं बघितलं माझ्याकडं, त्याला पण माहिती आहे मी व्हिडिओ बनवतो म्हणून.
माझ्या बदलीवर आता तू ऊस तोडायचा चार पाच दिवस.
आणि तिथनं येऊ दहा वाजता, नंतर बारा वाजता स्वयंपाक करू आणि तीन वाजता झोपू. तसंच होणार आहे की.
मला बरं वाटेना ना आता, एवढ्या दिवसाचे खाडे झाले. किती दिवस झालं न- काम चालू होऊन, आणि मी गेलोय फक्त तीन दिवस. पहिले दोन आणि मग दादा गेले बघ त्याच्या दिवशी एक, मग तीनच दिवस. पैसे घेतलेत मी त्यांच्याकडून, उचल घेतली ऊसाची दहा हजार रुपये. पहिला आठच घेतलं होतं, परत आणखीन दोन हजार रुपये घेतलेलं मी. अं, लागतात की पैसे जवळ पण, म्हणून नंतर आणखीन दोन घेतलेलं. तर ते पैसे फेडायचे आहेत. तो माणूस सकाळी आलता, म्हणला काय झालं चल की. म्हणलं काय करू, मला बरंच नाही म्हणलं, आणि त्या भावाच्या नातूला पण बरं नाही, तो ॲडमिट आहे, तर मला तिकडं जायचं म्हणलं. आणि तो माणूस अं, ज्याचं क ज्याच्याकडं आम्ही ऊस तोडायला जाणार आहे, तो हिच्या भावाचा सासरा आहे ना, तिथं हिचे आईबाप पण येतात ऊस तोडायला. पहिले नव्हते ते, मी परवा दिवशी गेलतो ना तर तेव्हापासूनच आलेत ते पण. आई बाप पण आहेतच की, जा की दोन दिवस, दोन चार दिवस माझ्या बदली
मला ऊस तोडणं होत नाही, मला उरकत नाही.
करत्यात मदत तुला तोडायला. तुझीच माणसं आहेत सगळे, तुझी मावशी आहे, तुझे काका आहे.
पण जवळ आहे काय ती जायला आणि यायला? आणि के कवा करू मी स्वयंपाक येऊन तिथनं?
काय आता त्या पण करतच असतील की.
आणि मग का त्यांच्या घरी शिल्लक माणसं आहे ती.
मी करून ठेवतो भात खायचा, दोन चार दिवस भात खायचा.
मग करून ठेवा, मग जाते
मला आज सकाळपासून लय उदास वाटतंय, असं वाटतंय जोरात रडावं, असं फील मला पहिलं पण एकदा झालेलं, दोनदा पहिले झालेलं मला असंच.
चलतंय तसं.
काही अमावस्या पौर्णिमा तर नाही ना सध्याला, काय तसलं आम्हाला तर माहीत पण नसतंय. तशा वेळेस पण कधी कधी मला असा त्रास होतो. म्हणजे काय होतं, मला खूप एकटं एकटं वाटतं, उदास वाटतं, जोरात रडावं वाटतं आणि बसल्या जागेवरती झोप लागते. असं मला पहिलं दोनदा झालेलं, तर त्यावेळेस त्या दोन्ही वेळेस वा म्हणजे खूप वाईट घडलेलं. ते म्हणजे एका वेळेस अ, सुरुवातीला झालं तेव्हा माझी बहीण आम्हाला सोडून गेली, आणि दुसऱ्या वेळेस जेव्हा मला सेम असं झालेलं तेव्हा माझ्या भावाचा मुलगा, म्हणजे आता जो दीपक सांगितला ना मी, माझ्या भावाचा बा बारका पोरगा आहे दीपक, तर त्या दीपकचा मोठा भाऊ एक ऑफ झालेला आहे.
गप बसा उगं.
मोठा होता, खूप मोठा. त्याचं लग्न वगैरे झालं होतं, लग्न होऊन दीड दोन वर्ष झालेले ना, दीड दोन वर्ष झाले ते.
चांगला पोरगा पंचवीस एक वर्षाचा, आता तो पंचवीस सव्वीस वर्षाचा असला असता, एवढा पोरगा मोठा होता. बारावी होऊन दोन तीन वर्ष झालेले, म्हणजे हां वीस बावीस वर्षाचा असताना तो ऑफ झालाय. काय नाटकं करती इकडं बघा, ही कशी नाटकं करते. हाय कर, हाय कर की, हाय. तुझा शरारा ड्रेस दाखव की. शरारा का गरारा काय म्हणतात त्याला. मग त्यामुळं मला भीतीच वाटायली, असं उदास वाटतंय ना, त्यामुळं मला भीतीच वाटते की माझ्या असं नाही व्हावं असं मला वाटतंय.
नीट बस.
ते दोनदा तसं सेम असं झालेलं मला, रडू यायचं, उदास वाटायचं, झोप लागायची बसल्या जागी. ही पण जांभळ्या द्यायली बघा सकाळ सकाळी अर्धा लिटर दूध जाळून येडपट.
चला की
जायचं हेच, प्रत्येक व्यक्ती जाण्यासाठीच आलाय पूजा बाई.
चला म्हणायली मी.
मग तेच म्हणलं की तुला जायचंयच, प्रत्येक व्यक्ती कुठं जायचंय, काय खाणार आहे तू, तुला काय खायला दे घेऊन दे, तुला खायला काय घेऊन द्यायचं? दिप्या भाऊ म्हणायचं, दिप्या नाही म्हणायचं, दिप्या भाऊ. पण दिप्या शब्द वापरायचाच नाही, भाऊच्या पोराकडं असं म्हणायचं. ती म्हणती चला भाऊच्या पोराकडं. तर आम्ही बोलतोय ना गाडीवर, तर त्या गोष्टी तिला समजतात की आपण कुठं चाललोय, काय चाललोय, कशासाठी. मग ती बोलती. पहिलं यांना तिथं सोडेल आणि पहिला तर कट मारून घेईल हा. ती का तर एकीकडं चालली, मी फिरवलं की इथं पोरं विहिरीत पोहत होते, आंघोळी करत असतील, शाळेतलेच असतील ह्या पोरं. चला या व्हिडिओला आता थांबवतो, बाय.